नमस्कार, ज्ञानाची शेतीमध्ये मी अंकुश बर्डे आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण लिंबूवर्गीय फळपिकाची माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे आणि याचं थंबनेल किंवा टायटलच असं दिलं आहे आपण की लिंबाची बाग म्हणजे शेतकऱ्याचं ATM. मित्रांनो, लिंबाच्या ज्या बाबतीत जर विचार केला तर एखाद्या दोन अडीच एकर शेतकऱ्यांनी जर अर्धा एकर एक एकर लिंबू जर बाग केली तर त्या शेतकऱ्याचा प्रपंचाचा की बहुतेक खर्च सगळा त्या लिंबाच्या बागेमधून निघतो, असे बरेच शेतकऱ्याचे अनुभव आहेत. आणि लिंबाच्या बागा हे असतानाही अर्धा एकर, एक एकर, दीड एकर एवढ्या क्षेत्रावरच मोठ्या प्रमाणात असतात. आणि ह्या बागा ज्या आहेत त्या बहुतांशी दुष्काळी भागात, म्हणजे समजा आपण जर विचार केला एक तर पुणे जिल्ह्यामध्ये पूर्वी बारामती साईडला, काही इंदापूर साईडला होत्या, त्याच्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये श्रीगोंदा कर्जत तालुक्यामध्ये आहे, बार्शी तालुक्यामध्ये काही बागा बागा आहेत सोलापूर जिल्ह्यामध्ये, आणि काही बागा संभाजीनगरमध्ये, जालन्यामध्ये, त्यासोबत अकोला जिल्ह्याचा जो वाडेगाव हिवरा परिसर आहे या भागा ह्या भागामध्ये लिंबाचं बऱ्यापैकी क्षेत्र आहे. तर मित्रांनो, लिंबाची बाग म्हणजे एक ATM आहे, तर ते कसं आहे आज आपण समजून घेणार आहोत. तर लिंबू लिंबाची लागवड जर करायची असेल किंवा लिंबू लागवडीतून आपल्याला किती पैसे येतात आणि त्यासाठी जमीन कुठली पाहिजे, हवामान कुठलं पाहिजे, कसं पाहिजे, त्याचं काय मॅनेजमेंट, बहार, ह्या गोष्टीची आपण माहिती घेणार आहोत. आणि आज हा पहिला व्हिडिओ आहे, याच्यामध्ये आपण जेवढे जास्तीत जास्त मुद्दे कव्हर करायचा प्रयत्न करू आणि काय राहिले मुद्दे असेल किंवा बहार व्यवस्थापनामध्ये काय स्पेसिफिक असेल तर आपण ते नंतर बघू. तर मित्रांनो, आज लिंबू जर मला लागवड करायची असेल किंवा कुठल्या शेतकऱ्याने लिंबाची लागवड करावी, मित्रांनो ज्या शेतकऱ्याकडं मध्यम जमीन आहे, हलकी जमीन आहे, त्या शेतकऱ्यांनी लिंबाची लागवड करावी. कोकण विभाग जर सोडला, म्हणजे जो जास्त पावसाचा भाग आहे, पश्चिम घाटाचा भाग आहे, हा एक भाग सोडून आणि एकदम नदीच्या काठची गाळाची म्हणजे नदा नदीकाठ, गोदाकाठ म्हणू आपण, कृष्णाकाठ, या काठाच्या म्हणजे फार खूप खोल काळ्या जमिनीत लिंबाची लागवड करू नये. तसेच चुनखड, चोपण किंवा एकदम एखाद्या फुटावर फार म्हणजे कठीण खडक आहे, मुरुम आहे, आठ किंवा दहा टक्केपेक्षा चुनखडीचं प्रमाण जास्त आहे. चुनखडीमध्ये पण दोन प्रकार येतात, एक खड्याची चुनखडी आहे आणि एक पावडर स्वरूपात असेल. काही जमिनीमध्ये दीड दोन फुटावरच प चुनखडीचा पट्टा येतो खाली. आपण बऱ्याच वेळा मातीचा खड्डा घेताना किंवा विहिरीचा किंवा आपण कशाची सर चारी जर काढली तर तिथं आपल्याला लक्षात येते की बाबा तिथं चुनखडीची पांढरी पट्टी दिसते, आपण त्याला धर थर म्हणतो. तर अशा जमिनीमध्ये बिलकुल लिंबाची लागवड करू नये. आता आपण आणि हवामान म्हणजे कोकण भाग फा फार पावसाचा, पाचशे ते सातशे एम एम पाऊस आपल्या लिंबाला लागतो, त्याच्यापेक्षा जास्त जर पाऊस होत असेल तरीसुद्धा ते आपल्याला त्याचं बहार नियोजन करता येत नाही. त्याच्यामुळे हे दुष्काळी पीक आहे, हलकी ते मध्यम जमिनीमध्ये आणि कमी पावसाच्या जे प्रदेशात याची लागवड करायची. त्यासोबत फार काळ्या खोल जमिनीत लागवड करायची नाही. आता लागवड करायची तर हंगाम कुठला आहे, त्याच्या अगोदरची पूर्वतयारी काय? तर मित्रांनो, आता आपण फळबागेची लागवड करायची असेल तर आपल्याला त्याचं पूर्वनियोजन करणं फार आवश्यक आहे. म्हणजे आज जर मी लागवड करणार असेल तर त्याला मागं तीन चार महिने त्याची पूर्वनियोजन पूर्वतयारी करावी लागते. बऱ्याच वेळा आपण काय करतो, कुठली ती शासनाची स्कीम आली, योजना आली म्हणून आम्ही लागवड करायचा विचार करतो, कुठेतरी अर्धी कच्ची माहिती, अर्धवट माहिती घेतो आणि मग आम्ही लागवड करायला जातो. मग त्यामध्ये दोन तीन वर्षे शेतकऱ्याची वाया जातात. त्या सबसिडी किंवा इतर कोणी काय सल्ला दिलेला असतो फुकटचा, त्याच्याचा उपयोग न होता बऱ्याच वेळा शेतकऱ्याचं नुकसान होतं. यासाठी मी एक फळबाग लागवडीची पूर्वतयारी म्हणून एक सविस्तर व्हिडिओ केलेला आहे, त्याची डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मी लिंक देतो, त्याची एक एकदा माहिती घ्या. याच्यामध्ये आपल्याला लागवड करायच्या अगोदर ज्यावेळेस तुमचं रबीचं पीक निघलं त्यावेळेस आपण उभे आडवी शेताची नांगरट करा. चांगली जी बहुवार्षिक तणं असतील, हराळे, लवाळा किंवा काय पालव्या म्हणतो आपण, रुई वगैरे, हेच सगळं नायटाट करा. एप्रिलमध्ये आपल्याला ज्या अंतरावर लागवड करायची त्याच्या अंतरावर खड्डे खोदा, खड्डे चांगले तु उन्हात तापू द्या, पावसाच्या अगोदर खड्डे भरून घ्या. हे मी प्राथमिकच सांगतो. त्याच्या ह्याच्याबद्दल जर सविस्तर माहिती पाहिजे असेल, खड्डे खोदणे कसे, खदणे भरणे कसे, याची आपल्याला लिंक देत आहे. आता मग किती अंतरावर लागवड करायची? लिंबाची लागवड तसं कृषी विद्यापीठ म्हणते वीस बाय वीस फुटावर, म्हणजे सहा बाय सहा मीटरवर. तर आत्ता सध्या घन लागवडीचं बऱ्याच ठिकाणी प्रमाण वाढलेलं आहे. तर माझा असा अनुभव आहे की ज्याच्याकडं मध्यम जमीन आहे त्यांनी वीस बाय वीस फुटावरच लागवड करावी, कारण हे आपण लिंबाची बाग हे तीस पस्तीस वर्ष सांभाळणार आहोत, ना की दोन तीन वर्ष सांभाळणार. आणि बाकी लिंबूवर्गीय पिकाच्या पिकापेक्षा याला पाणी कमी लागतं, त्यामुळे हे बागा जाण्याचंही प्रमाण फार कमी असतं. याचं रोपसुद्धा लावताना आपण कलम लावत नाही, रोप लावतो, त्यामु त्यामुळे बागा टिकतात ह्या, जरी दुष्काळ वगैरे पडला. त्यामुळे लागवड करताना वीस बाय वीस किंवा वीस बाय दहा याच्यापेक्षा कमी अंतरावर लागवड करू नका. मित्रांनो, खूप सारी मंडळी वेगवेगळ्या प्रकारचे लागवडीचे प्रयोग करतात, परंतु माझी विनंती आहे की आपण शेतकऱ्यांनी जे तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे, ज्याच्या शेतकऱ्याला इतर शेतकऱ्याला फायदा होतो आहे, त्याच तंत्रज्ञानाचा अवलंब करावा. आता खड्डे भरून झाले आणि मग लागवडीचं अंतर झालं आमचं, तर मग रोपं आणायची, कलमं लावायची, कुठली वाण लावायचा याचा जर विचार केला आपण तर मित्रांनो, महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या दोन वाण आहेत, साई सरबती आणि फुले सरबती. तर फुले जी वाण आहे तो अत्यंत चांगला आहे महाराष्ट्रासाठी. दुसरा कुठलाही वाण, तसे प्रत्येक युनिव्हर्सिटीचे एन आर सीचे जे नागपूरवाल्याचे वाण आहेत, पण आजच्या घडीला पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा तुमचा विदर्भ असेल, जिथं आहे लागवड जास्त आहे, तो फुले सरबती वाण अत्यंत उत्कृष्ट आहे. त्याच वाणाची रोपं आणायची, रोपं एक ते दीड फूट असावी, दोन फुटापेक्षा जास्त उंचीची रोपं घेऊ नयेत.
आपण रोपाबद्दलसुद्धा बोललो आणि वाणसुद्धा बोललो. आता लागवड कधी करायची? दोन तीन पाऊस झाल्यानंतर, म्हणजे हा जो आत्ताचा कालावधी आहे जून जुलै जुलैचा हा अत्यंत योग्य आहे. तशी आपल्याला हिव थंडी कमी झाल्यावर सुद्धा जानेवारीमध्ये लागवड करता येईल, पण आता जी रोपं लावली ती चांगली चिटकतात आणि मग पुढं आपल्याला उन्हाळ्यापर्यंत किंवा थंडीमध्ये त्याचा शॉक बस जरी बसला उन्हाचा तरी ती चांगली आता सेट होतात. हे झालं लागवडीचं. आता याला जर आम्ही लागवड केली तर मग याला छाटणी करावं लागते का, ह्याला अन्नद्रव्य कसं द्यायचं, ह्याला पाणी व्यवस्थापन कसं करायचं, याच्यामध्ये आपण पहिला मुद्दा घेऊ आपण की याला काही छाटणी करायची का. मित्रांनो, आता जगभर जर विचार केला तर घन लागवड सघन लागवडीमध्ये सगळं जग किंवा आमच्या महाराष्ट्राचे शेतकरी चाललेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही लागवडीचं अंतर जर वीस बाय दहा केलं म्हणजे दोन झाडातलं अंतर आम्ही दहा फूट ठेवले आणि दोन ओळीतलं अंतर वीस फूट ठेवले. ज्यावेळेस दोन ओळीतलं अंतर ठेवतो आपण तिथं थोडं जास्त द्या ठेवायला पाहिजे, कारण बाकी मशागतीची कामं वगैरे आपल्याला फवारणीचे करता येतात. आणि मग दोन झाडातलं अंतर जर कमी ठेवलं तर आपल्याला यालासुद्धा नियमितपणे छाटणी करावी लागते. शेतकऱ्याला मोसंबी असो, लिंबू असो किंवा संत्रा असो, शेतकरी म्हणतात त्याला छाटणीची गरज नाही, परंतु मित्रांनो या झाडालासुद्धा सुरुवातीचे तीन एक वर्ष तरी चांगलं वळण द्यावं लागतं. म्हणजे सुरुवातीला जे आम्ही दीड दोन फुटाचं रोप घेतलेलं आहे ते आणखीन एखादा फूट वाढू द्यायचं, म्हणजे दोन अडीच फुटापर्यंत त्याची चांगला मुख्य खोड व्हायला पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याचा शेंडा मारायला पाहिजे. त्या शेंड्याच्या खालून जिथून मारला आहे तिथून आपल्याला दोन तीन फांद्या येतात, तीन येतात, चार येतात, ते एकमेकाला घासणार नाहीत, गर्दी करणार नाहीत. अशी त्यातली एखादी काडी काढायची फांदी आणि मग पुन्हा त्याला पुढं वाढवू द्यायचं. लिंबामध्ये जरी जास्त फाट छाटणी करायची नसेल तर एवढं तरी तुम्हाला झाडाला आकार देणे. आता ज्यावेळेस आम्ही तीन चार फांद्या ठेवल्या त्यावेळेस ते पुन्हा अशा वाढत जातील, त्यामध्ये सुद्धा आतल्या बाजूच्या गर्दी करणाऱ्या फांद्या नियमितमध्ये काढाव्या लागतात, वाळलेल्या फांद्या नियमितपणे काढाव्या लागतात. काही फांद्याचे शेंडे जळतात, ते जळालेला भाग आहे तो थोडा जिथून ओलसर आहे, हिरवा आहे, त्याच्या थोडं एखादा इंच आत जाऊन तो तिथून आपल्याला काढावा लागतो. अशा प्रकारे आम्हाला पहिले तीन वर्षे चांगलं त्याला वळण द्यावं लागतं, जेणेकरून झाडाचा डेरेदार किंवा उलट्या छत्रीचा आणि त्याचा सेंटर ओपन पाहिजे. ही कन्सेप्ट आपल्याकडं फार कमी लोकांना माहिती आहे किंवा लोकं माहीत असले तर करत नाहीत. मग बाग कुठली असू दे, सेंटर ओपन आणि आतल्या बाजूची काडी गर्दी कमी राहिली पाहिजे, वाळलेली फांदी काढली पाहिजे. आणि त्याचसोबत याला जमिनी खालून किंवा आडव्या फांद्या ज्या असतात त्यालासुद्धा पानसोट येतात, वॉटरशूट म्हणतो आपण त्याला, ते सुद्धा नियमितपणे काढले पाहिजेत. त्याला तसं फळधारणा होत नाही आणि ते जास्तीत जास्त अन्न खाऊन घेतं. मित्रांनो, आता हा झाला आपला छाटणीचा प्राथमिक मुद्दा. ज्यावेळेस पाच सहा वर्षाचं झाड होईल त्यावेळेस दहा बाय दहा फुटामध्ये जे अंतर दोन झाडातलं आहे त्यावेळेससुद्धा आपल्याला फांद्या एकमेकाजवळ जर चिटक असतील तर त्यासुद्धा आपल्याला तिथं पुढं नियमित छाटावं लागतील. आता झालं मग याला खत कुठलं द्यायचं? खड्डा भरताना आम्ही दीड ते दोन टोपले शेणखत दिलेले पाच ते दहा किलो, त्यासोबत सिंगल सुपर फॉस्फेट दिलं आहे, मग त्यासोबत Trichoderma, P S B, Azotobacter, Rhizobium किंवा ॲझोस्पिरिलियम हे जे आपले जैविक खते येतात ते आपण सगळे द्यायला पाहिजे. त्यानंतर पहिला चार महिने पाच महिने त्या झाडाला थोडं सेट होऊ द्यायचं. नंतर दर चार महिन्याला शंभर ते पाच पाचशे ग्रॅम म्हणजे तीन वर्षापर्यंत त्याचा मी टेबल तुम्हाला डिटेल आपण पी डी एफमध्ये पण देतो आहे आणि इथं पण दे स्क्रीनवर तुम्हाला दाखवतो आहे की पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी. पहिल्यांदा जूनमध्ये जो खत दिलं आपण खड्डे भरताना, त्यानंतर दीपावलीच्या वेळेस म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरला एकदा खताचा डोस द्यायचा, पुन्हा जानेवारी फेब्रुवारीमध्ये द्यायचा, तसंच पुढच्या वर्षी जूनमध्ये पुन्हा शेणखत, पुन्हा रासायनिक खत, असं करत आपल्याला पहिले तीन वर्ष झाडाची वाढ करून घ्यायची. आता हे खत द्यायचं कुठं? खत द्यायचं झाडाच्या दुपारची सावली जिथं असेल त्याच्या आतल्या बाजूला गोल रिंग करून किंवा ठिबकच्या नळीला पॅरलल. बरीच मंडळी झाडाच्या बुडाला खूप काही माती लावतात, तिथंच खत टाकतात. ॲक्च्युली म्हणजे इतके इतकं जर इतक्या बारकावे जर आज आपल्याला सांगायचे म्हटले तर मग त्याला कितीतरी व्हिडिओ वेळ होईल आणि त्यामुळं लोकांनी ते शास्त्र काय आहे थोडं समजून घ्यायला पाहिजे. झाडाची पांढरी मुळी कुठं असते, आधार देणारी मुळी काय असते, अन्न पाणी कोण घेतं आहे, ह्याच्याबद्दल आपल्याला थोडी माहिती आवश्यक आहे. आता हे झालं खत. खताचा टेबल मी देतोयच पुढं. आता आपल्याला ज्यावेळेस पाणी व्यवस्थापन करायचं, पाणीसुद्धा कुठं द्यायला पाहिजे, दुपारच्या सावलीच्या आतल्या बाजूला थोडं. मग तुम्ही एक लॅटरल करा, दोन लॅटरल करा. पहिल्या वर्षी आपल्याला सहा एक महिने आठ महिने एक लॅटरलवर भागतं, पण पुढं आपल्याला दोन लॅटरल ठेवावंच लागतात. यासाठी सोळा ते अठरा एम एमच्या इनलाईन लॅटरल आपल्याला कंपल्सरी करावं लागतं, कारण आपण ह्याची लागवड हलक्या ते मध्यम जमिनीत करतो आहे, त्याच्यामुळं आपल्याला हे इनलाईन लॅटरल पाहिजेत. ह्या लॅटरल सोळा ते अठरा तुमच्या झाड म्हणजे रानाच्या लांबीप्रमाणे सोळा किंवा अठरा घ्या. ह्याचा डिस्चार्ज जो आहे तो हलकी मध्यम जमीन असल्यामुळे आपल्याला एक लिटर किंवा दोन लिटर डिस्चार्जपेक्षा इनलाईन लॅटरल जास्तीची डिस्चार्जची नको. त्यासोबत दीड फुटावर किंवा एक फुटावर हा एक ड्रिपर असावा आणि पहिला उन्हाळा चालू व्हायच्या आधी दुसरी लॅटरल चालू करावी. लॅटरल झाडापासून दू हळूहळू बाहेर नेत राहावं. असं जर केलं आपल्याला तर पहिले तीन वर्षे आपल्या झाडाची चांगली म्हणजे खत व्यवस्थापन राहिलं, पाणी व्यवस्थापन. पाणी किती द्यायचं? पाणी ही जमिनीमध्ये कायमस्वरूपी वापसा राहायला पाहिजे. झाडाच्या बुडाला खोडाला अजिबात पाणी लागलं नाही पाहिजे कधीही. ही लिंबूवर्गीयमधली महत्त्वाची गोष्ट आहे. मग ते ठिबकची नळी किंवा एकदम झाडाच्या बुडाला पाणी जातं आहे, तिथं पाणी साठतं आहे, पावसाचं असेल किंवा तुम्ही सिंचनाचं दिलेलं किंवा ठिबकचं ड्रिपर किंवा चं पाणी त्या खोडावर पडतं आहे, तिथं हळूहळू साल कुजती, मग मग तिथं फायटोप्तोरा येतो, फ्युजेरियम मर येते आणि मग झाडं आमची हळूहळू जातात. त्यामुळं दुपारच्या सावलीच्या आत खत आणि तिथंच पाणी, पाणी नियमितपणे परंतु कमी स्वरूपात द्यायचं, कायमस्वरूपी वापसा राहील. आता तीन वर्ष झाली मग मला बहार धरायचा आहे. मित्रांनो, लिंबाच्या बाबतीत सगळ्यालाच आपण स्वतः ग्राहक पण आहे असतो आणि बऱ्याच जणांकडे आपल्याकडे शेती पण आहे. मग लिंबाचे भाव कधी जास्त असतात? लिंबाचे भाव वाढतात जानेवारी एंडपासून फेब्रुवारी मार्च, नंतर एप्रिलमध्ये सुद्धा चांगले राहतात आणि मग मेपासून ते कमी होतात. हे आपल्याला सगळ्यालाच माहीत आहे.
आणि मग यावेळेस मला बहार किती येईल, मला लिंबाचे पैसे व्हायचे असेल तर ह्या काळात म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, पंधरा मेपर्यंत माझी लिंब बाजारात जर आली तर मला त्या लिंबाचे पैसे होतात. मग हा बहार कुठला आहे, मग मला मागं ताण कधी द्यावा लागेल? लिंबामध्ये तीन प्रकारचे ताण किंवा कुठल्याही जनरली आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये तीन प्रकारचे बहार असतात. एक असतो मृगबहार, जो पावसाच्या पाण्यासोबत मृग नक्षत्रामध्ये फुटतो. दुसरा एक हस्तबहार असतो, जे हस्त नक्षत्रामध्ये म्हणजेच ऑक्टोबरमध्ये फुटतो. आणि तिसरा असतो आंब्याबहार, जो आंब्यासोबत म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये फुटतो. आता जर मला लिंबाची बाग जर माझी फेब्रुवारीमध्ये तयार करायची असेल तर मला हस्तबहार पकडावा लागतो. आता हस्तबहार उन्हाळ्या मृगबहार पकडणं सोपं आहे, कारण त्याच्या अगोदर जे ताण ताण द्यायचा असतो त्यावेळेस आपल्याला एप्रिल मेमध्ये ऊन असतं, असंही पाणी कमी असतं, त्यामुळं पाणी कमी पडतं किंवा आपण पाणी हलक्या जमिनीमध्ये वीस पंचवीस दिवस, मध्यम जमिनीमध्ये तीस पस्तीस दिवस पाणी तोडलं तरी त्या झाडाला ताण बसतो. परंतु हस्तबहाराचं पाणी तोडायचं असतं आम्हाला ऑगस्ट सप्टेंबरमध्ये, आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये मात्र नेमकं आमच्याकडे जास्त पाऊस असतो, त्यामुळं आम्हाला हा दहा बहार धरता येत नाही. आणि नैसर्गिकरित्या जो मृगबहार आहे तो तीस ते पस्तीस टक्के फुस झाडाला फुटतो आपण जर काही केलं नाही ताणाचं व्यवस्थापन. आणि जो हस्तबहार आहे तो दहा ते पंधरा टक्के फु फुटतो आणि जो आंब्या बहार आहे तो जवळपास पंचेचाळीस टक्केपर्यंत फुटतो. असं एकंदरीत वर्षभरात त्या लिंबाच्या झाडापासून या टक्केवारीप्रमाणे आपल्याला त्या बहाराचं उत्पादन मिळत असतं. मग हा तो दहा ते पंधरा टक्के जो हस्तबहार आहे तो मला तीस पस्तीस चाळीस टक्केपर्यंत नेता येईल का, तर त्यासाठी आपल्याला हस्तबहाराचं नियोजन करणं आवश्यक आहे. आणि मग ते जर करायचं असेल तर त्याच्यावर आपण एक दोन मिनटं बोलू. मला माझ्या त्या बागेला एप्रिल मेमध्ये अजिबात पाणी कमी पडू द्यायचं नाही, म्हणजे तुमचा जूनमध्ये मृगबहार फुटणार नाही. आणि जूनचा एखाद दुसरा पाऊस झाला की मला पाच ग्रॅम जी ए हे जे व स संजीवक आहे ते मला पाच ग्रॅम शंभर लिटर पाण्याला म्हणजे पन्नास पी पी एमनं एक फवारणी घ्यायची. त्यानंतर पुन्हा पंधरा ऑग ऑगस्टला सायकोसिल किंवा चमत्कार म्हणजे बाजारात मिळते ते दोन मिली प्रति लिटर, आणि पुन्हा पंधरा सप्टेंबरला अशीच एक फवारणी घ्यायची चमत्कारचीच. त्यामुळं काय होतं आहे, जे आम्ही जी ए फवारलेलं आहे तिथं झाड वाढीला जातं, नवती काढतं आणि जो उन्हाळ्यात आम्ही पाणी भरपूर दिलेलं असतं त्यामुळे ती वाढीला लागतं आणि जी त्यावेळेस मृगबहार फुटणार असतो तो पुढं जातो. आणि मग ज्यावेळेस आम्ही चमत्कार दिलेला आहे पंधरा ऑगस्ट पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान, त्यावेळेस बी काय होतं, झाडाची वाढ रोखली जाते. म्हणजेच काय होतं आहे, कर्बग्रहण होतं. कर्ब आणि नत्र हे जे प्रमाण आहे ते तीनास दोन होतं, काडीमध्ये अन्नसाठा होतो आणि मग त्यानंतर आपली बाग बरोबर ऑक्टोबरमध्ये फुटते आणि ऑक्टोबरमध्ये फुटलेली बाग बरोबर आपल्याला फेब्रुवारीनंतर माल येते. तर मित्रांनो, अशा काही बारकावे आपल्याला थोडी सांगायचे होते. म्हणजेच काय, आमची सुरुवातीची लिंबोणीची लागवड, मग जमीन, हवामान, त्याच्यानंतर आपण रोप कुठला आणायचं, वाण कुठला घ्यायचा, लागवड कशी करायची, सुरुवातीचा आकार कसा द्यायचा आणि त्याच्यासोबत एक त्रोटक स्वरूपात आपण भारामध्ये ते पण हस्तभार कसा घ्यायचा ह्याच्याबद्दल चर्चा केलेली आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्याकडे दोन अडीच एकर शेती आहे त्यांनी अर्धा एकर एक एकर लिंबू लावावं आणि प्रपंचाची चिंता सोडावी. खरंच हे शेतकऱ्याचे ATM होऊ शकतं, ही बऱ्याच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं नोकरीच्या मागं न लागता आपल्याला जर शेती असेल आणि आपल्या हवामानामध्ये, माझ्या जमिनीमध्ये, माझ्याकडे उपलब्ध पाण्यानुसार जे कुठलं पीक तंत्रशुद्ध पद्धतीनं करू शकतो मी, ज्याच्यातून माझी चांगली उपजीविका होईल, तसं एक माझं लिंबू पीक आहे, त्याच्याबद्दल आपण चर्चा केलेली आहे. तर मित्रांनो, आज आपण इथंच थांबू. आपण ज्ञानाची शेतीला चांगला भरभरून प्रतिसाद देत आहात. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.